श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव एका दादांचा आहे आणि तो मी तुम्हाला त्यांच्या शब्दात सांगते की दादा सांगतात की मी अंकुश, मी एक खूप साधारण सेवेकरी आहे आणि मी खूप दिवसापासून स्वामींच्या सेवेत आहे. तर हा अनुभव माझ्या वडिलांसंबंधित आहे. तसं माझ्या वडिलांची वडील धडधाकट होते, पण काही दिवसापासून त्यांना थोडीशी तकलीफ होत होती आणि सुरुवातीला आम्ही गोळ्या औषधं वगैरे घेऊन त्यांना बरं करायचं. पण बरं केल्याच्यानंतर गोळ्या औषधं घेतल्याच्या नंतर काही दिवस त्यांना बरं वाटायचं आणि पुन्हा त्रास व्हायचा. पुन्हा त्रास झाल्याच्यानंतर असं वारंवार होत होतं. असं होत असल्यामुळं मग डॉक्टर म्हणले की यांची आपण सर्व तपासणी करून घेऊयात. सगळे तपासणी केल्याच्यानंतर माझ्या वडिलांना ब्लड कॅन्सरचं निदान झालं. ब्लड कॅन्सर निदान झाल्याच्यानंतर आम्हाला खूप वाईट वाटलं. आता काय करावे हा आमच्या पुढे खूप मोठा प्रश्न होता. आणि मग आम्ही सुरुवातीला डॉक्टरांच्या गोळ्या औषधं घेतल्या आणि माझी स्वामी महाराजांवर खूप श्रद्धा होती आणि गुरुमाऊलींवर पण माझी भरपूर श्रद्धा आहे. त्याच्यामुळं आम्ही दिंडोरीला गेलो आणि दिंडोरीला गेल्याच्यानंतर मग आम्ही सगळं माझी समस्या याची माऊलींना सांगितली. माऊलींनी सांगितले की तुमच्या वडिलांना काहीही होणार नाही, तुमचे वडील अगदी धडधाकट राहतील. असं सांगितल्याच्यानंतर माऊलींनी आम्हाला काही सेवा दिल्या, तिथले आयुर्वेदिक औषधं दिले, काढा दिला आणि रानभेंडीचे वगैरे औषधं, भरपूर औषधं आम्हाला दिली आणि सांगितले की तुम्ही हे पण औषधं घ्या आणि डॉक्टरांचे पण औषधं घ्या. असं सांगितल्याच्यानंतर मग मी स्वामींची जी मला माऊलींनी सेवा सांगितली होती ती सेवा आणि आयुर्वेदिक औषधं आणि त्याच्याबरोबर डॉक्टरांची औषधं देखील घेतली. आणि काही दिवसात माझ्या वडिलांना त्यांच्यामध्ये थोडा थोडा फरक वाटून आला. ते म्हटले मला आता पहिल्यापेक्षा जास्त बरं वाटतं आहे. आणि आम्हाला सुरुवातीला माझ्या वडिलांना त्यांना फरक स्वतःमध्ये फरक जाणवत होता. नंतर आम्हालाही माझे वडील सुधरत असल्यासारखे दिसले. आणि नंतर आम्ही काही दिवसाच्या नंतर पुन्हा माझ्या वडिलांचे चेकअप केलं. चेकअप केल्याच्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की हे इतके लवकर नीट होते हे असं आम्हालासुद्धा वाटलं नव्हते. हे कसे नीट झाले हे यांचंच नशीब म्हणावं लागेल आणि तुम्हाला देवांचा आशीर्वाद आहे त्याच्यामुळेच एवढं झालं आहे. हे ऐकल्याच्या नंतर आम्हाला खूप छान वाटलं. आज माझे वडील खूप धडधाकट आहेत, घरातली सर्व कामं करतात आणि त्यांना कसल्याही प्रकारचं असं दुखणं वगैरे नाही. त्यांचे सगळे रिपोर्ट नॉर्मल आले आहेत. हे केवळ आणि केवळ स्वामी कृपेमुळे आणि गुरुमाऊलींच्या आशीर्वादामुळे झाले आहे. अशक्यही शक्य करतात स्वामी, भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.